अ, एप्रिल महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये अ, यशोधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, दोन घरफोड्या झाल्या होत्या. त्या घरफोड्याच्या डिटेक्ट होण्याच्या अनुषंगाने माननीय D C P sir Niketan Kadam sir आणि माननीय A C P sir Bandiwar sir यांनी अ, सदरच्या घरफोड्या ह्या लवकरात लवकर डिटेक्ट करण्या करा असे आदेशित केले होते आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण डी बी पथ पथकाला अ, घरफोडीच्या अनुषंगाने माहिती काढण्यासाठी तसेच कोणी केले हे रेकॉर्डवरती आरोपी चेक करण्यासाठी त्यांना आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे डी बी पथकाचे P S I Shri Nage व त्यांची टीम अ, राहुल बोंद्रे, किशोर देवांगण, संदीप वानखेडे, मनीष झरकर आणि क्षितिज चौरसिया यांनी रेकॉर्डवरती आरोपी अ, चेक करत असताना त्यांना अशी माहिती मिळाली की अ, त्याच्यातील जे आरोपी आहेत राहुल अ, राजू हट्टेवार हा रेकॉर्डवरतील म अ, मालमत्तेविरुद्धचा आरोपी आहे आणि त्याचा जोडीदार अ, आहे तो निकेश बलराज साहू हा अ, काही दिवसापूर्वी अ, इथून अ, दिल्लीला गेल्याचं समजलेलं होतं. मग ह्या अ, टीमने अ, तो आरोपी अ, चा पाठ पाठलाग आणि त्याची माहिती काढून त्याला अ, इतर बातमीदारामार्फत त्याला नागपूरला बोलावून घेतलं आणि बोलावून घेऊन त्यांना अ, ताब्यात घेतलं. तर त्या आरोपींकडून आता सध्या राजू हट्टेवार हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे, निकेश साहू हा फरार आहे. त्याच्यामध्ये एकूण अ, दोन घरफोड्यामधील अ, जो मुद्देमाल होता तीनशे एक्कावन्न मधील जो मुद्देमाल गेला होता अ, एक पाच लाख अ, दोन हजार पाचशे रुपयाचे अ, सोन्या चांदीचे दागिने होते. त्याच्यातील दोन लाख अडुसष्ट हजाराचा मुद्देमाल आपण अ, त्या आरोपीकडनं जप्त केलेला आहे. उर्वरित अ, माल हा अ, जो फरारी आरोपी आहे त्याच्याकडे असण्याची शक्यता आहे. अ, त्याच्यानंतर जो दुसरा तीनशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसच्या गुन्ह्यामध्ये अ, एक छत्तीस हजाराचा मुद्देमाल, सोन्या चांदीचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. ही सदरची कामगिरी ही माननीय अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच श्री निकेतन कदम सर व A C P Shri Bandiwar sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, यशोधरा पोलीस स्टेशनकडील श्री अ, वैभव नागे यांच्या डी बी पथकाने ही कामगिरी केलेली आहे.